आता राज्यात माझं ऐकणार आहे निवडून दिलेले लोक मी जर डायसवर उभा राहिलो तर कोणालाही उभा राहायचा अधिकार नाही माझ्यासमोर पण नेमकं कर्जत जाणखेनी का ऐकलं नाही हा कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो काही लोक म्हणते झालं ते बरं झालं तसं समजण्यापैकी मी नाहीये मतदारसंघात कोणी सापडलं नाही जिल्ह्यात कोणी सापडलं नाही बाहेरून योजना आणली कुणाला सुख आणि समाधान नाही जो कायदा चांगला हे सर्वोच्च सभागृह विधानसभेमध्ये कायदा पारित झाल्याच्या नंतर तो विधान परिषदेमध्ये येतो आणि तो विधान परिषदेमध्ये सर्वानुमते बहुमताने मान्य झाल्याच्या नंतर तो गव्हर्नरच्या सहीला जातो आणि त्याचं कायद्यात रूपांतर होतो आणि म्हणून त्या कायद्यावर जर सेकंड लास्ट साईन कोणाची असेल तर ती सभापतीची असती मला त्या दिवशी आणि <laughs> मग सभापतीचा प्रोटोकॉल का मोठा तर पोलीस आणि कोर्ट जे विधिमंडळात काय कायदे होतात त्या कायद्याची अंमलबजावणी करणारी ह्या दोन एजन्सी आहेत आणि त्याच्यामुळे हायकोर्ट जस्टिसला सुद्धा शपथ देताना गव्हर्नर शपथ देताना विधान परिषदेचा सभापती शेजारी बसलेला असतो त्याच्यामुळं जे दिलेली जबाबदारी ती अतिशय जबाबदारी पार पाडणं हे कर्तव्य त्यामुळे जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे आणि या जबाबदारीतून आता आपल्याला चांगलं काम करून दाखवायचं आहे आणि म्हणून आता दोन इथं विद्यमान सदस्य बसले सभापती बोलेन तो आदेश सभापती बोलेन तो कायदा आणि सभापती बोलेन तो नियम बरोबर ना अशी परिस्थिती आहे आता कर्ज जाणखेडची संख्या बरेच लोक आहेत इथं आता राज्यात माझं ऐकणार आहे निवडून दिलेले लोक मी जर डायसवर उभा राहिलो तर कोणालाही उभा राहायचा अधिकार नाही माझ्यासमोर बर बरोबर ना आणि माझा जर माईक सुरू असेल तर इतरांचा जार कोणाचाही माईक सुरू नसतो पण नेमकं कर्ज जाणखेडनी का ऐकलं नाही हा कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो काही लोक म्हणते झालं ते बरं झालं तसं समजण्यापैकी मी नाहीये आणि तसं जर तर मी निवडणूकच लढत नसतो दादा मला माहित नव्हतं का मी अजून चार वर्ष विधान परिषदेत आहे मला माहित नव्हतं का मी प्रदेशाध्यक्ष किंवा सभापतीला डीओ आहे आणि सरकार आलं तर मंत्री होऊ शकतो मला माहित होतं आणि त्यामुळं अतिशय ईर्षेने निवडणूक लढलो आपण त्याच्यामुळे वा त्याच्यात वाईट वाटून घेण्याचं कुठलंही कारण नाही पण एका गोष्टीत समाधान आहे शेवटी मला पहिल्या निवडणुकीला तात्या सांगत होते बेचाळीस हजार पाचशे मतपेटी तात्या आणि त्याच्यात साडेबारा हजारांनी निवडून आलो दुसऱ्या वेळेस बेचाळीसशे चौऱ्याऐंशी केले त्याच्यात अडतीस हजारांनी निवडून आलो तिसऱ्या वेळेस एकोणीसला ला चौऱ्याण्णव हजार मतं पडली पहिल्या मतापेक्षा दहा हजार मतं जास्त पडली पण त्रेचाळीस हजार मतांनी पराभव झाला आता एक लाख सव्वीस हजार मतं पडली आणि पराजय बाराशे मतांनी झाला आणि म्हणून मताची संख्या वाढते माणसं माझ्यावर नाराज नाही माझ्या कार्यपद्धतीवर नाराज नाही पण तात्यांनी उत्तर दिलं मतदारसंघात कोणी सापडलं नाही जिल्ह्यात कोणी सापडलं नाही बाहेरून योजना आणली <laughs> कुणाला सुख <सुका> आणि <नी> समाधान नाही <laughs> <laughs> चुकी आहे समाधानी आहे आमचा ऐकून तो एक पोरगा बसला मला त्याच दिवशी फक्त वाईट वाटलं होत एकोणीस ला म्हणला पुढे होती एक गाडी महाग एक गाडी होती ती कुठे गेली <laughs> मी म्हणला ह्याला काय करायचं आता काय झालं कसं सांगायचं <laughs> मी त्याला नागपूरला गेल्यानंतर त्या आसनावर बसवायची होती दिवस त्या दिवशी त्यांना बोललो होतो त्याला ध्यान करून सांगितलं पुढं बघ गाडी आहे का आता मागे पण आहे काय आपल्या गाड्या परत आणल्या आपण <laughs> त्याच्या काय नॉलेजमध्ये नाही जीत आहे का हार आहे का ते टळत आहे त्याला थोडंफार पण शेवटी निवडणूक ही निवडणूक असते त्याच्यामुळं सरपंचापासून इथपर्यंत आलो मी तुम्हाला सांगितलं की मी ज्या पदावर जातो त्या पदावरती माझं स्थान निर्माण करतो देवेंद्रजी फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी एकमेव मंत्री असा आहे की तो राज्यमंत्र्याचा मंत्री झाला दुसरा राज्यमंत्र्याचा मंत्री झाला नाही मी एकमेव आहे त्यामुळे आपण आता या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कोणी काय म्हणतं राम शिंदेला काय आता ते खूप हायकोर्ट सारखं असत पक्षाचं बोलताच येत नसतं ते मिटिंगलाच येत नसतं ते काही सांगतच नसतात सगळं जमत तुमच्या मायसाईड सम सांगल तो आदेश आणि बोलेल तो कायदा आहे म्हणजे काय जमत नसत आणि माझा सीआर लिहायचा कोणाला अधिकार नाही आहे का कोणाला ते लिहिलं तर नेतृत्व ते पण चुकल्यावर लिहिना आता ह्याच्यात काय चुकतंय काहीच नाही चुका त्यामुळे सगळं जनता आपल्याला जमत असं काही नाहीच आहे मला पण वाटलं मंत्री होऊन आता किती मंत्री बेचाळीस कोणाला गाडी तर कोणाला सिक्युरिटी नाही गाडी सिक्युरिटी आहे तर त्याला ऑफिस नाही ऑफिस आहे तर राहायला बांगला नाही कारण बेचाळीस मंत्री कधीच नव्हते बाबू आपल्याकडे आता एवढे मंत्री झाले ज्या दिवशी सभापती झालो त्याच दिवशी तोडी आदेश काढले उद्याला म्हणलो ऑफिसाचं डिमॉलिशन करून नवीन ऑफिस रिन्युवेशन चालू करा आदेश दिले पंचवीस फेब्रुवारीला पूर्ण ऑफिस तयार होईल जे की त्या विधिमंडळाच्या प्रायमिसिस मध्ये मध्ये किंवा त्या बिल्डिंग मध्ये सर्वात मोठं ऑफिस हे <laughs> सभापतीचं आहे कारण सभापतीकडे मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांना मिटिंगला यावं लागतं त्याच्यासाठी ते मोठं ऑफिस आहे काही सांगत नाही एवढं मोठं ऑफिस आहे अंदादा व बंगला कोणता आहे माझा ज्ञानेश्वरी मी मागितला नव्हता दुसऱ्याला मागून मिळाला ज्ञानेश्वरी मा। बंगला मिळालाय त्याच्यात फक्त मी म्हणणं कुठं द्या माझ काय मागणीच नाही तर तुम्ही कुणी आले मुंबईला तुम्हाला मुख्यमंत्र्याला भेटावं वाटलं आणि लवकर आत नाही सोडलं तर ज्ञानेश्वरी मध्ये थांबायला जागा आहे सगळ्या शेजारी <प्था> नगरवाल्यासारखी नगरवाल्यासारी काय गेट वर वाट बघायची गरज नाही आपले शेजारी बसा चहा पाणी नाश्ता घ्या आणि अपॉइंटमेंट मिळाली की जावा असा मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्याला बंगल्याची व्यवस्था केली <प्था> <प् त्याच्यासाठी जवळचा माणूस जवळ ठेवला असं मला पण वाटतं <laughs> कधी कधी तशी पण व्यवस्था आहे त्याच्यात असं मी ऐकलं बंगल्यात गेलो नाही आणि आमच्या त्या बंगल्याच गाडीची काही हौसच हो नाही गेल्या पाच वर्षात मंत्री होतो तो बायको एकदा पण आमच्या बंगल्याची बंगल्यावर आली नाही पूजा सुद्धा आम्ही परस्परच केली ती आहे <laughs> म्हणून सांगतोय आता एकट्यानेच केली <laughs> सुपारी कमरावून ठेवून <उल्थी। laughs> त्यामुळे निश्चितपणे आपल्या जिल्ह्याचं नामकरण अहिल्यात नगर झालंय पुण्यश्लोक अहिले दि होळकरांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे आणि ही संधी मिळाली त्यांचा अतिशय दैदीप्यमान आणि जाज्वल्य इतिहास संपूर्ण देशासमोर आहे त्यांनी त्या कालखंडामध्ये धर्म आणि मंदिराचा जीर्णोद्धार धर्म वाचवण्याचा आणि मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम अतिशय जोमाने केलं काशी विश्वेश्वरापासून बारा ज्योतिर्लिंग असतील सर्वांचं काम केलं आपल्याला त्यांच्यासारखं जमूच शकत नाही जमायचे काही कारण नाही परंतु काही चुकू नये ही आपली जबाबदारी अण्णांनी जे सांगितलं अण्णांनी जे सांगितलं की कुठलाही डाग नाही आणि म्हणून मी तुमच्या सत्कारला आलो